देवीची उत्तर पूजा अशा पद्धतीत करायचं. सकाळी आंघोळ वगैरे करून घ्यायचं दुसऱ्या दिवशी आणि दिवा प्रज्वलित करायचं सर्वप्रथम आणि नंतर देवीला हळदी कुंकू व्हायचं आणि हातावरती अक्षदा आणि फूल घ्यायचं आणि हात जोडून म्हणायचं की जे बरोबर ते तुमचं, जे चुकीचं ते माझं, भोळ्यापणाने मी जी पण पूजा केली आहे ती स्वीकार कर, असं म्हणून त्यांना म्हणायचं. आणि ते तांदूळ जे आहे तर ते सगळ्या देवांवरती अक्षदा म्हणून व्हायचं, देवीवर पण ती अक्षदा टाकायचे, अशा पद्धतीत करायचं. आणि नंतर मग सगळं कळस वगैरे ते सगळं हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग सगळं उचलून घ्यायची पूजा. तितक्यातच काय झालं, एक पार्सल आलं मी मागवलेलं आणि मग पूजा उचलता उचलताच मग मी ते पार्सल घ्यायला गेले. आणि खरं तर मला हे गुरुवारची पूजा मांडणीच्या वेळेसच हवं होतं, पण ते आज मिळालं. पण ते पण बघा किती योगायोगच ना. तर मला अक्षरशः माझ्या डोळ्यातच पाणी आलं, हे काय चमत्कार झाला म्हणून. तर मग मी काय केलं, ते पण देवीजवळ ठेवलं अगोदर आणि हळदी कुंकू वाहिलं आणि हात जोडून नमस्कार केला. आई काय आहे हा चमत्कार काय माहिती बाबा, पण मला असं वेगळंच वाटतं, डोळ्यातच पाणी आलं माझ्या. तर मग देवीचा गजरा वगैरे काढला आणि मस्त दोन्ही डोळ्यांना लावलं, त्याचा वास घेतला छान. अशा पद्धतीत सगळी पूजा उचलून घेतली. त्याच्यानंतर मग देवघराजवळ मग मी असं पावलांची मांडणी केली. तर कशी वाटली नक्की सांगा.